सन्माननीय या जिल्ह्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख तथा कळंब धाराशिव मतदारसंघाचे लाडके आमदार कैलासदादा पाटील साहेब यांच्या नेतृत्वात व या जिल्ह्याचे लाडके खासदार माननीय ओमदादा राजे निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या या कळंब शहरातील शिवसेना शिंदे गटातील काही पदाधिकारी या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये या ठिकाणी सहभागी होत आहेत. मी त्या सर्वांचं कळंब तालुका शिवसेनेच्या वतीनं सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांना विनंती करतो की त्यांचं टाळ्याच्या गजरात आपण स्वागत करायचं आहे. सर्वप्रथम कळंब शहराचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय सागरजी मुंडे यांना विनंती करतो की त्यांनी विचारपीठाकडे यायचं आहे. सन्माननीय सागरजी मुंडे, त्याचबरोबर कळंब शहराचे माजी नगरसेवक सन्माननीय नंदूदादा हौसलमल यांना देखील विनंती आहे की त्यांनी विचारपीठाकडे यायचं आहे. त्याचबरोबर सन्माननीय बाबूशेठजी बागरेजा नगरसेवक कळंब नगर परिषद, त्याचबरोबर सन्माननीय शंकरभाऊ वाघमारे धाराशिव जिल्हा मजूर फेडरेशनचे व्हाईस चेअरमन, त्याचबरोबर सन्माननीय शकीलभाई काझी नगरसेवक कळंब नगर परिषद, त्याचबरोबर सन्माननीय अमर अण्णा गायकवाड नगरसेवक कळंब नगर परिषद, त्याचबरोबर महेशजी पुरी नगरसेवक कळंब नगर परिषद, या सर्वांचं माननीय आमदार कैलासदादा पाटील साहेब यांच्या उपस्थितीत या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये या ठिकाणी स्वागत होत आहे. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्याच्या गजरात या ठिकाणी स्वागत करायचं आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराज की. यानंतर मेजर भीमराव हौसलमल, त्याचबरोबर तुषार कांबळे, परमेश्वर हौसलमल, रोहित हौसलमल, जोडू वाघमारे, किरण निकम, महादेव वाळके, धनंजय वाघमारे, नामदेव वाघमारे, अनिल वाघमारे, धम्मा विद्यासागर, आबा कांबळे, सुनील वाघमारे, नारायण वाघमारे, दत्ता वाघमारे, स्वप्नील वाघमारे, वैभव वाघमारे, संदीपान गायकवाड, विनोद शिंदे, किरण गाडे, प्रशांत वाघमारे, विकास वाघमारे, बाळासाहेब कोल्हे, अविराज वाघमारे, अनिकेत वाघमारे, रमेश ताटे, प्रेम वाघमारे, बाबासाहेब वाघमारे, लखन गुंजाळ, लखन बचुटे, याचबरोबर दत्तात्रय बन, अल्ताफ शेख, शंकर पुरी, धनंजय भारती, शंकर रणदिवे, अविनाश कांबळे, किसन पुरी, लखन पुरी, दिनेश भूमकर, रोशन हौसलमल, इम्रान सय्यद, शहर प्रमुख अल्पसंख्याक विभाग शिंदेगट, त्याचबरोबर अकमल काझी, उपशहर प्रमुख, अल्पसंख्याक विभाग. त्याचबरोबर नवीद काशी, मजीद मनियार, मयूरेक मनियार, मुबिक बागवान, तारेक सय्यद, वसीम मोमीन, अक्षय भालेराव, बाबू ताटे, विकास रणदिवे, धम्मा गाडे, नारायण कांबळे, दशरथ कांबळे, अनंत विद्या विद्यासागर, खतीक वाघमारे, मनोज भुमदे.
प्रमोदजी हौसलमल यांनी कृपया व्यासपीठावर यायचे. प्रमोदजी हौसलमल. बालू बी यांनी व प्रमोद हौसलमल यांनी व्यासपीठावर यायचंय.
त्याचबरोबर शिवसेना युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख संघर्ष कांबळे यांना देखील विनंती की त्यांनी विचारपीठावर यायचं आहे. त्यांचा देखील या ठिकाणी पक्षप्रवेश होत आहे. अरबाजजी बागवान, सोहिलजी शेख, मनोज भुमदे, चेतक वाघमारे, आदित्य बडे, ओसामा मोमीन, अविनाश अण्णा कांबळे, महेशजी शिंदे, अभिषेकजी मुंडे, ओंकारजी मुंडे, अभिजित सगरे, सुमित धोंगडे, विशाल नके, रमेश होनराव, गजानन शिंगणापुरे, किरण लोखंडे, अजय लोखंडे, समीर मुंडे, ऋषिकेश होगले, अनंत महाजन, सलीम बागवान.